नमस्कार मंडळी, रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित मैदानं पार पडत आहे आणि त्या टॉप नामांकित मैदानामध्ये आपल्याला टॉप आणि चांगले जबरदस्त पेरे बघायला मिळतात. टॉप नंदीचे टॉप पेरे सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळतात. कारण की येणाऱ्या 27 तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचा आणि जुना आणि पारंपरिक पहिलं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, हींदकेसरी पुसेगाव मैदान. ह्या मैदानासाठी सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रत्येक गाडा मालक हा आपापल्या नंदीची चांगली जबरदस्त तयारी करीत आहे, जेणेकरून आपले येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानातील मान आपल्या नंदीने मिळाला पाहिजे आणि आपल्या नंदीसोबत येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये कोणता नंदी चांगला पळेल त्यासाठी प्रत्येक गाडा मालक हा आपापल्या नंदीची मैदानामध्ये सध्या चांगली तालीम घेत आहे आणि चांगली जबरदस्त तयारी येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव मैदानाची करीत आहे. तर मंडळी, जो येणारा हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये चांगला जबरदस्त पळेल तोच येणारा हींदकेसरी पुसेगावचा मान मिळवेल. पळूनही चालत नाही, त्यासाठी नशिबी लागतं येणारा हींदकेसरी पुसेगाव या मैदानाचा मान मिळवायला. तर मंडळी, येणारा हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि मागच्या वर्षी हींदकेसरी पुसेगाव या मैदानाचा मान मिळवला होता आपला सर्वांचा लाडका घरणिकीच्या राजाने आणि त्यासोबत पळाला होता दोवारलीचा हरण्या. दोवारलीच्या हरण्याने आणि घरणिकीच्या राजाने मागच्या वर्षी हींदकेसरी पुसेगावचा मान एक नंबर पटकावला होता. गाडीवरती ड्रायव्हर होता आपला सर्वांचा लाडका अच्युत ड्रायव्हर रेटरेकर. मागच्या वर्षी हींदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मान यांनी पटकावला होता. तर मंडळी, आता लाखो शर्यतप्रेमींची इच्छा आहे ह्याही वर्षी घरणिकीच्या राजाने पुसेगाव हिंदकेसरीचा मान मिळवला पाहिजे. तर येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये देवाबाई आणि आपला सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा एकत्र पळेल का? ही जोडी जर पळाली तर नक्कीच गुलाल होऊ शकतो. तर तेच आपण थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून त्याच विषयावरती चर्चा करणार आहे. तर चला या. मागच्या वर्षी मायणी मैदानामध्ये म्हणजेच आत्ताच 2 दिवसापूर्वी मायणी मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये मागच्या वर्षी हरण्याने आणि राजाने एकत्र पळून पहिला नंबर पटकावला होता आणि यावर्षी मायणी मैदान पार पडलं, त्याच मैदानामध्ये राजाने पुन्हा एकदा एक नंबर पटकावला. म्हणजेच मागच्या वर्षी राजा आणि हरण्या पळाले होते आणि यावर्षी देवाबाई आणि घरणिकेचा राजा पळाले होते. यावर्षी राजाने एक नंबर पटकावला आणि मागच्या वर्षी एक नंबर पटकावला. तर मागच्या वर्षी मायणी मैदानामध्ये राजा आणि हरण्या पळाले होते आणि हीच जोडी हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये एकत्र पळाली होती आणि पहिला नंबर पटकावला होता. त्यामुळे लाखो शरदप्रेमींची इच्छा आहे जे की मागच्या मायणी मैदानामध्ये आताच पार पडलेल्या त्या मैदानामध्ये देवाबाई आणि राजा पळाले, ही जोडी हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये एकत्र पळवा. कारण की ही जर जोडी जर येणार हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये एकत्र जर पळाली ना, 100% आपल्याला तुम्हाला सांगतो गुलाला फिक्स मिळवलाच.
कारण की मायणी मैदानामध्ये आपण बघितलं घरणिकेचा राजा आणि देवाबाई कसे पळाले, चांगली जबरदस्त गाडी पळाली. म्हणजेच सुट्टीपासून ते शेवटच्या निकालापर्यंत गाडी वाढत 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 तोंडालाही गाडी चांगली वाढली आणि निकाल घेतला आणि मायणी मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. तशीच जर पुसेगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर ही जोडी जर पळाली तर नक्कीच आपल्याला काहीतरी ह्या वर्षीचाही निकाल एक वेगळा दिसेल आणि राजा आपल्याला नक्कीच कॉमबॅक करताना दिसेलच. तुम्हाला काय वाटतं, येणार हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका घरणिकेचा राजा आणि देवाबाई एकत्र पळायला पाहिजे का? ही जर गाडी जर पळाली तर नक्की फिक्स आणि फिक्स गुलाल घेईलच. मायणी मैदानामध्ये अतिशय उत्तम घरणिकेचा राजाची आणि देवाबाईची गाडी पळाली. नक्कीच येणाऱ्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपला लाडका घरणिकेचा राजा आणि देवाबाई पळायला पाहिजे. कारण की मागच्या वर्षी मायणी मैदानामध्ये प्रथम क्रमांक घरणिकेचा राजाने आणि हरण्याने पळून एकत्र पळून पटकावला होता आणि तीच जोडी पुसेगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळाली होती आणि पहिला नंबर पटकावला होता. त्याचप्रमाणे ह्या वर्षी तसंच झालं, म्हणजेच मायणी मैदानामध्ये घरणिकेचा राजा आणि देवाभाई एकत्र पळाले आणि पहिला क्रमांक पटकावला. त्याचप्रमाणे जर पुसेगाव हींदकेसरी मैदानात ही जर जोडी एकत्र पळाली तर नक्कीच आपल्याला काहीतरी एक वेगळं दिसेल. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन घडामोडी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. कोण ठरेल येणार हींदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये.